नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे Political साजिश आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलाय. आणि मी जर त्याला क्वेश्चन मार्क देत असेल तर याचा अर्थ मी जे आज म्हटलंय की Political साजिश, आणि मित्रांनो Political राजकीय साजिश म्हणजे योजना किंवा कटकारस्थान, दुष्ट हेतूने, अशा अर्थाने मी या ठिकाणी आज साजिश हा शब्द वापरतोय. आणि आता तुमच्या मनामध्ये जे शंका निर्माण झाली असेल की मी असं का म्हणतोय, तर मित्रांनो त्या शंकेला प्रथमतः उत्तर देण्यासाठी तुम्ही हा छोटासा व्हिडिओ बघा.
तुम्ही मोदींना डोक्यावर बसून ठेवलंय, तुमच्यामुळे आमचा धर्म धोक्यात आहे, असं म्हणत दहशतवाद्यांनी गोळ्या झाडल्या.
बघितलात हा व्हिडिओ? बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की मी कुठल्या गोष्टीविषयी बोलतोय आणि ही गोष्ट घडलेली आहे. आणि मग ही घडल्यानंतर त्यामध्ये जे काही आपल्याला दिसतं ते मन हेलवणार आहे, मनाला विचलित करणार आहे, अंतःकरणामध्ये जखमा करणार आहे, अंतःकरणाला बोचणार आहे, टोचणार आहे. परंतु हे सर्व जरी बघितलं तरी घडलेली घटना ही सत्य आहे.
यहाँ पर अटैक हुआ आतंकवादियों का.
उमरा चलना यार. ओ इथा कोई दिसता जहांगीर तो यार. ब्याड़ियां पीछे जुलदे यार, तुम मौत की कसम इधर ही है.
त्या ठिकाणी ही जी काही मंडळी गेलेली आहेत, दरवर्षी माणसं हा उन्हाळा आहे, या उकाड्यामध्ये थोडासा आनंद घेण्यासाठी भारताच्या या भागामध्ये जातात आणि तिथं गेल्यानंतर वातावरण स्वच्छ आहे, थंड वातावरण आहे, आनंद घेण्याचा प्रयत्न करतात. पण त्या आनंदामध्ये विघ्न टाकण्याचं काम काही लोकांनी केलंय आणि ती लोकं कोण आहेत तर ती लोकं ही आहेत. आणि मित्रांनो, त्या ठिकाणाहून आलेले जर तुम्ही फोटो बघितले तर तुम्हाला ते विचलित करू शकतात, कारण त्या ठिकाणी महाराष्ट्रातील जो मीडिया आहे आपला, या मीडियाने दिलेल्या बातम्यानुसार महाराष्ट्रातील जवळजवळ 28 ते 30 लोकांचा मृत्यू यामध्ये झाला. आणि तो मृत्यू कसा झाला, काय झाला, त्याचे व्हिडिओ सकृतदर्शनी किंवा प्रथम ज्याला आपण म्हणूया ते व्हिडिओ वेगवेगळ्या पद्धतीनं चॅनलवर दाखवले गेले. आणि ते दाखवत असतानाच एक व्हिडिओ मात्र मनाला चटका लावून जात होता, तो म्हणजे त्या ठिकाणी एक जोडपं 16 तारखेला त्यांचं लग्न होतं, 22 तारखेला ते फिरायला जातात आणि त्या ठिकाणी त्या अतिरेक्यानी किंवा जी काही मंडळी आहेत ही जी मंडळी आली आणि त्यांना पकडून त्या माणसाला गोळ्या मारल्या. त्या माणसाचं नाव नीरव नटवाल.
हा माणूस जर बघितला, त्याच्या बायकोला मात्र काही केलेलं नाहीये त्यांनी, याला मात्र गोळ्या मारलेल्या आहेत आणि हा अधिकारी आहे मोठा. हे सर्व जर बघितलं तर ते चित्र मात्र सुन्न करणारं होतं. आणि हे असं का झालं? मग त्यामागे वेगवेगळे व्हिडिओज बाहेर यायला लागले. काही लोकांचं असं म्हणणं होतं की त्या ठिकाणी कसं मारलं किंवा का मारलं, तर त्या ठिकाणी तुमची जात न बघता, तुम्ही कोणते भाषिक आहात ते न बघता, तुम्ही फक्त हिंदू आहात म्हणून त्या माणसांना अजान म्हणायला लावली आणि जर येत नसेल तर तुम्ही हिंदू आहात म्हणून गोळ्या मारल्या. आणि मित्रांनो, ते जर बघितलं तर तो व्हिडिओ आपण पहिला बघूया.
म्हणत होते, अजान वाचा, नाही वाचली तर गोळ्या मारू. आणि ज्यांना अजान वाचता आली नाही त्यांना गोळ्या झाडल्या.
ते तुम्ही ऐकले की मोदींना तुम्ही डोक्यावर वगैरे घेतले. मित्रांनो, हे जर बघितलं तर मग इथं मला असं वाटतं की ती जी मंडळी आली होती ती कुठल्या धर्माची होती, जातीची होती, आपल्याला याच्याशी जायचं नाहीये. आता ते सगळेच लोक त्यांच्या जातीवर बोलतायत किंवा धर्मावर बोलतायत, परंतु ते जे काही म्हटले त्याच्यातला पुढचा जर भाग बघितला, तुम्ही आमच्या लोकांना मारताय ते कसं? ते या भारतामध्ये जर बघितलं मित्रांनो तर 2014 पासून जे काही हल्ले झाले भारतामध्ये त्याची लिस्ट बघा. हे हल्ले जर बघितले तर 2014 ते आज ताकायत म्हणजे कालपर्यंत मंगळवारपर्यंतच हे हल्ले आहेत. आणि हे जर बघितले तर सर्व हल्ले या शासनाच्या कालावधीमध्ये घडतायत आणि शासनाच्या कालावधीमध्ये हे हल्ले घडत असताना मग हे सरकार काय करतंय? आणि हल्ला झाल्यानंतर मात्र यावर क्रिया प्रतिक्रिया येत आहेत. विरोधी पक्ष नेत्याची प्रतिक्रिया येते. विरोधी पक्ष राहुल गांधी यावर प्रतिक्रिया देत आहेत की देश तुमच्या बरोबर आहे, ज्यांनी कुणी केलंय त्यांना धडा शिकवला पाहिजे. अगदी बरोबर आहे. त्यावर सत्ताधारी पक्षामधील जी मंडळी आहे, मग ते एकनाथ शिंदेचं ट्विट असेल, त्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं ट्विट असेल किंवा त्यांचा व्हिडिओ असेल, हे सर्व जर बघितलं तर मग लक्षात येतं की सर्व या सरकारमध्ये असलेली मंडळी आहेत आणि गृहमंत्री तर तिथे जाऊन बसलेले आहेत, परिस्थितीचा आढावा घेत आहेत. हे सर्व जरी असलं मित्रांनो, परंतु प्रथमतः ही जी काही मंडळी त्या ठिकाणी फिरायला गेली आणि त्या पहलगाममध्ये गेल्यानंतर त्यांच्यावर जो काही गोळीबार झाला आणि त्यामध्ये ते मृत्युमुखी पडले, ते जर बघितलं तर मग त्यांना प्रथम आपण श्रद्धांजली अर्पण करूया.
आणि श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर यामध्ये असं का घडलं, मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की असं का घडलं? ही तर मंडळी फिरायला गेलेली होती, मग ती एका विशिष्ट कम्युनिटीची आहेत का, एका विशिष्ट धर्माची आहेत का, एका विशिष्ट जातीची आहेत का? तर अजिबात नाहीये. परंतु तो व्हिडिओ ऐकल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की त्यांना त्यांचा धर्म विचारून मारलाय. आणि ही बातमी मीडियामध्ये अशा जोरामध्ये चालू होती, सतत सतत धर्म विचारून मारल्या गोळ्या, धर्म विचारून मारल्या गोळ्या, आणि ते लोकांच्या डोक्यावर, ते लोकांच्या मनावर बिंबवण्याचा मीडिया प्रयत्न करत होता का, अशी शंका येते म्हणायला, मनामध्ये अशी शंका निर्माण होते. आणि ते जर बघितलं तर मग ही जी काही मंडळी आहे ह्यांनी असं म्हटलंय का? यांनी असं म्हटलं असेल का? म्हटलं त्यांना गरज काय होती हे म्हणायची की खरंच ते भारताला डिवचण्याचा प्रयत्न करतायत का? आणि ते जर करत असतील डिवचण्याचा प्रयत्न किंवा हिंदू म्हणून जर ते मारत असतील तर त्याच्या मागे काय आहे नेमकं, का असं घडतंय, त्यांना ही गोष्ट करण्याची गरज काय? आणि मग ते बघत असताना असं लक्षात येतं की पहलगाममध्ये जो काय हल्ला झालाय आणि 28-30 लोकांना मारलं गेलंय, त्याच्या मागे भारतामध्ये घडत असलेल्या घडामोडी तर कारणीभूत नाहीत ना? तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही म्हणाल कोणत्या घडामोडी? मित्रांनो, जसं 2014 पासून हे सरकार या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये राज्य करतंय, त्यावेळेसपासून जर अशा घटना घडत असतील तर मग हे सरकार जे सत्तेवर येतंय ते सत्तेवर फक्त धर्म आणि जातीच्या जोरावर सत्तेवर येतंय. आणि मग एका विशिष्ट कम्युनिटीला म्हणजे आपल्याला फायदेशीर असेल, आपल्याला योग्य होईल किंवा आपल्याला फेवर असेल अशा एका कम्युनिटीला टार्गेट करायचं आणि त्याचा फायदा राजकारणामध्ये करून घ्यायचा, असं तर नाही ना? आणि मग अशी होणारी मंडळी किंवा अशा घडणाऱ्या घटना जर तुम्ही या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये जर बघितल्या तर खूप मोठ्या घटना आहेत मित्रांनो. बघायच्यात तुम्हाला? मग ती घटना शाळेमध्ये असेल, ती घटना रस्त्यावर असेल, ती घटना मंदिरामध्ये असेल, कुठेही घडतंय. आणि या राजकारणामध्ये किंवा हे राजकारण जे चाललंय या राजकारणाचे जे बगलबच्चे आहेत किंवा त्या सरकारमध्ये सहभागी असलेली मंडळी जर बघितली तर या घटना घडाव्यात, जाती धर्माच्या नावावर माणसं माणसांना तोडायला निघाली पाहिजेत, माणसं माणसावर घातली जात आहेत असं तुम्हाला दिसत असेल. आणि ते कशाच्या जेव्हा ह्याच्यावर तर कधी धर्माच्या नावावर, कधी जातीच्या नावावर, कधी महापुरुषांच्या नावावर, कधी एखाद्या व्यक्तीच्या नावावर. उदाहरण द्यायचं झालं तर या देशामध्ये राज्यकारभार करणारा औरंगजेब, त्याच्या कबरीवरून वाद निर्माण होतो, त्याच्या फोटोवरून वाद निर्माण होतो, टिपू सुलतानच्या फोटोवरून वाद निर्माण होतो. एवढंच की काय, पण या सरकारमध्ये असणारी मंडळी खास एका धर्माला टार्गेट करतात आणि त्या धर्माला टार्गेट करून सतत त्याला डिवचण्याचा प्रयत्न करतात. नाही वाटत? बघा ही मंडळी कोण आहेत, ऐका ते व्हिडिओ. मी सलग एक एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, ते ऐका.
ये पक्का है। और जो हमारे हिंदू है यहाँ के दुकानदार है, अपने इनसे ही सामान खरीदना, जब भी खरीदो तो इन्हीं से सामान खरीदना और इनसे हमने क्यों लेना सामान? ये क्या हमारे को मुफ्त देंगे? और मुफ्त भी देंगे तो हम क्यों लेंगे?
तस्वीरें देखकर एहसास हो रहा है कि वाकई घाटी में फिजा बदल चुकी है।
बम, बंदूक और बारूद की दहशत से बंद रहने वाली खिड़कियां अब खुल चुकी हैं। जिन आंखों में खौफ का मंजर तैरता था, अब उन खिड़कियों से ये आंखें प्रभु श्री राम की झांकी निहार रही हैं।
ऐसा है क्या?
ज्यादा बात नहीं करने का।
ज्यादा बात क्या?
हाँ।
एकदम कम बात करो लेडीज।
परोपकार सिर्फ उनके लिए जो जय श्री राम कहेंगे। ये वीडियो मुंबई के टाटा हॉस्पिटल के बाहर का है। वीडियो में देखा जा सकता है कि एक उम्रदराज शख्स खाना बांट रहे हैं, लेकिन खाना देने की एक शर्त भी है। शर्त यह है कि आपको पहले जय श्री राम बोलना पड़ेगा। इसी बीच जब एक महिला ने नारा लगाने से इनकार कर दिया तो उसे वहां से भागने को कह दिया।
श्री राम बोलना है, बोलना पड़ेगा।
गिरफ्तार किया है।
श्री राम।
उस समय मैंने यही जय श्री राम लिखा था तो वो मारते मारते मुझे ऑफिस में ले आए।
आपने क्यों जय श्री राम लिख दिया था?
ऐसे ही लिख दिया मैंने।
वो क्लास चल रही थी उस समय?
ना।
खाली पीरियड था?
हाँ, खाली पीरियड था।
अच्छा।
हाँ जी।
तो ये आपके टीचर हैं?
या लाऊडस्पीकरचा, सततच्या लाऊडस्पीकरचा लोकांना त्रास होतो. तुमचे काही सण बिण असतील तर आपण समजू शकतो, पण सरकार म्हणून कोणतंही पाऊल न उचललं. पाऊल कोणी उचललं? उत्तर प्रदेशने उचललं, योगींनी उचललं. त्यांनी सगळ्यावरचे लाऊडस्पीकर बंद केले. आपण इथे घोषणा केली, लाऊडस्पीकर त्यांनी बंद केले. आमचे
नेक रहेंगे, नेक रहेंगे, तभी नेक रहेंगे। बटेंगे तो कटेंगे।
आणि मग ही मंडळी जर सतत त्यावर बोलत असतील, त्यांच्या धर्मावर बोलत असतील, त्यांच्या कार्यावर बोलत असतील, तर मग या माणसांच्या मनामध्ये जखमा होत नसतील का? उदाहरण द्यायचं झालं तर राज ठाकरे बघा, उदाहरण द्यायचं झालं तर भोंग्यांचा प्रश्न आहे, त्यांच्या मस्जिदींचा प्रश्न आहे. आणि मग त्याच्यावर एवढंच की काय, पण त्याच्यावर सिनेमा सुद्धा निघतायत. आणि मग हीच बगलबच्ची ज्यावेळेस त्याच्या राजकीय राजकारणामध्ये त्यांना फेवर असलेले किंवा राजकारणाला फेवर होईल असं वातावरण तयार करण्यासाठी काही सिनेमांची निर्मिती केली जाते, त्याला पैसा पुरवला जातोय. मग त्यामध्ये the Kashmir file असेल, त्यामध्ये केरला स्टोरी असेल, त्यामध्ये इमर्जन्सी असेल, आणि मग असे पिक्चरला किंवा सिनेमाला, सिनेमा हे मनोरंजनाचं साधन आहे, काल्पनिक गोष्टीवर भर दिला जातो, परंतु जर हे सरकार अशा गोष्टींना प्रोत्साहन देत असेल आणि त्यामध्ये ते जर टॅक्स फ्री केलंय हे सिनेमे, कारण ते खऱ्या गोष्टी आहेत, म्हणजे सत्यात नसलेल्या गोष्टींना सत्यात आणायचं, लोकांमध्ये दाखवायचं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि त्याचा फायदा राजकीय आपण करून घ्यायचा, याच्यासाठी हे सिनेमे टॅक्स फ्री गेले. परंतु जनतेने मात्र त्यांच्याकडे पाठ वळवली. काही सिनेमे असेही आहेत की आत्ताचा जर नवीन सिनेमा सांगितला तुम्हाला, छावा, छत्रपती संभाजी महाराजावर बनवला, अगदी दाखवलाच पाहिजे, संभाजी महाराजांची जे काय कर्तृत्व होतं ते दाखवलंच पाहिजे, त्यांचं कार्य शौर्य दाखवलंच पाहिजे. परंतु त्या आडून त्यांना जे टार्गेट करायचं होतं की संभाजी महाराज मुस्लिमाचे द्वेषी होते हे त्यांना दाखवायचं त्यामधून, त्यामुळं तो सिनेमा सुद्धा हे जे काय महामहिम आहेत यांनी संसदेमध्ये दाखवला, विधानसभेमध्ये दाखवला, त्याचा गवगावा केला. गवगावा करायला पाहिजे, पण यांना यांच्या फायद्यासाठी होता म्हणून त्याचा गवगावा केला. आणि मग जर अशा घटना घडत असतील, एकतर योगी उत्तर प्रदेशचा, त्याला बुलडोजर बाबा म्हटलं गेलं, कशासाठी? अतिक्रमणच्या नावाखाली एका मुस्लिम धर्मीयांची घरं पाडली गेली, मस्जिदी पाडल्या गेल्या आणि जो गट म्हणजे जो अंधभक्त गट खुश होतोय याला खुश करण्यासाठी हे सगळं गेलं आणि त्याला बुलडोजर बाबा हे नाव दिलं.
मग त्यांनी मस्जिदी बघितल्या नाही, घरं बघितले नाही, फक्त मुस्लिम टार्गेट करायचं आणि त्यांना डिवचायचं काम केलं. आणि मग मित्रांनो, असं जर घडत असेल, ह्या घटना भारतामध्ये घडल्या, परंतु त्या घटनेला तुम्ही नाव जर दिलं असतं, भारतातल्या माणसांची घरं पाडली, भारतातल्या माणसांची अतिक्रमणं तोडली, ती गोष्ट वेगळी होती. परंतु या ठिकाणी मुस्लिम कम्युनिटीला टार्गेट म्हणून मुस्लिम धर्मीयांच्या मस्जिदी, मुस्लिम धर्मीयांची घरं पाडली, म्हणजे मुस्लिम म्हणून धर्माचा ज्यांना कोणाला अभिमान असेल, अभिमान मानणारी मंडळी, त्यांना त्याचं दुःख तर होतच असेल ना. आणि मग ज्यांना दुःख होत असेल, मग त्याची ॲक्शन जर भारतामध्ये निर्माण होत असेल तर त्याची रिॲक्शन कुणीतरी देणार आहे. आणि मग मित्रांनो, मीडियावरच्या जर बातम्या बघितल्या तर ह्या बातम्या बघितल्यानंतर किंवा मित्रांनो ते फोटो जर बघितले तर मन विचलित होतंय. परंतु ते बघितल्यानंतर किंवा त्यामध्ये धर्म विचारून गोळ्या मारल्या हे जर बघितलं तर मग मला असं वाटतं ॲक्शनला, भारतामध्ये घडलेल्या ॲक्शनला ती रिॲक्शन तर नाही ना. परंतु त्या ठिकाणी असंही घडतंय, एका बाजूला सांगितलं जातंय धर्म म्हणून, तर दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर मित्रांनो त्या ठिकाणी सांगितलं जातंय की एका मुस्लिम युवकाने की जी मंडळी हे हॉर्स रायडिंग करायला गेलेली होती किंवा घोड्यावर बसून त्याचा फेरफटका मारत होती, असा व्यवसाय करणारा सय्यद हुसेन शहा नावाचा मुस्लिम युवक तिथे जर बघितला तर त्याला ज्यावेळेस कळलं की हे फायरिंग करतायत, त्याने त्या माणसांना म्हणजे त्या अतिरेक्यांना त्याच्या हातातली बंदूक हिसकायचा प्रयत्न केला आणि त्या अतिरेक्यांनी त्याच्यावर गोळ्या मारल्या, तो त्यामध्ये मरण पावलाय. मग एका बाजूला धर्माच्या नावावर गोळ्या मारल्या म्हणणारे माणसांचं ऐकायचं, मग हा जो सय्यद हुसेन शहा आहे हा मुस्लिम नाही का? आणि तो तर घरातला एकुलता एक आहे मित्रांनो. ऐका त्याच्या आईचं काय म्हणणं आहे.
कमाए वाला चाहिए, ये कमाए ये बच्चा कमाए वाला से कोनो तो बड़ा ही से। हाय अल्लाह, की कर सौन की कर सकदा है।
घर में और कोई नहीं है कमाने वाला?
ना ना ना, ये कमाए वाला।
हाँ।
आणि हा जर मुस्लिम होता आणि ती सर्व मंडळी म्हणजे जे काही चार दाखवलेत ही मंडळी जर मुस्लिमच होती, हिंदूवर गोळ्या मारत होती, तर मग तो मुस्लिम त्या मुस्लिमांवर कसा काय गेला? आणि म्हणून balasahebambedkarांची काल पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की हिंदू मुस्लिम जे म्हणतायत याचा मी निषेध करतोय, ह्या राजकारणाचा मी निषेध करतोय. आणि अगदी बरोबर आहे. त्या ठिकाणी एक मुस्लिम युवक मुस्लिमांचीच बंदूक त्या अतिरेक्यांची हिसकावून घेतो आणि स्वतः त्यामध्ये मरण पत्करतो.
मग त्याला तुम्ही काय म्हणणार आहात? त्या मातेच्या डोळ्यातून येणाऱ्या अश्रूंना तुम्ही काय म्हणणार आहात? परंतु इकडे जर बघितलं तर ते ट्विट करणारी, फेसबुकवर लिहिणारी मंडळी बघितली तर त्यामध्ये सुद्धा गट पडत आहे. एक सरकारच्या बाजूने जातोय तर एक सामूहिक भूमिका घेण्याच्या प्रयत्नात दिसतोय. काही मंडळी पुण्यामधली जी काही मंडळी त्यामध्ये मरण पावलेत त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये घोषणा काय देत आहेत बघा. ऐकलत? या घोषणा जर बघितल्या तर मित्रांनो तुमच्या लक्षात येईल की ही घोषणा दुःख झालंय झालंय, ही घटना घडायला नको होती, घडली, परंतु जी घोषणा दिली जाते ती घोषणेचा अर्थ काय नेमका? आणि मग फक्त याच्यामधून राजकारण करायचे का, किंवा ही Political साजिश आहे का, की धडा शिकवा? आणि ज्या दोन मंडळींचं नाव पुढे केले जात आहेत, जी काही मागाशी मी तुम्हाला दाखवली की ज्या घटना या सरकारच्या काळामध्ये घडल्या ते हल्ले जर बघितले तर प्रत्येक हल्ल्याच्या वेळी या देशाचा मुखिया किंवा देशाचा प्रधानमंत्री हा बाहेर देशात असतो. मग सगळ्या मीडियामध्ये बातम्या येणार, प्रधानमंत्री बाहेर आहेत, गृहमंत्री इथे आहेत, गृहमंत्री भेटीला जाणार, त्याचे फोटो मोठे मोठे येणार, मग प्रधानमंत्री तिकडून ऍक्शन मध्ये येणार आणि आता तिथून पुढे ऍक्शन घेणार. पण जीव गेले त्यांचं काय? आणि जीव गेले त्याच्या अगोदर मित्रांनो त्या ठिकाणची मंडळी जर काही म्हणत असतील की असं घडलं नाही, आम्हाला तेथील लोकांनी सपोर्ट केलाय.
जाना चाहिए कि जो लोग बोले कि उन्होंने पूछा पहले कि आप हिंदू हो क्या, अगर हिंदू हो तो उन्होंने मारा और मुस्लिम को नहीं मारा। ये इंडिया में मैसेज आ रहा है, ऐसा नहीं है। मैं सुबह से कश्मीर में घूम रही हूँ, मैं एक हिंदू हूँ, लेकिन मुस्लिम भाई हमारे कंधों से कंधे मिला के हमारे साथ खड़े हैं और उनको ना हिंदू से खतरा हो रहा है ना हम लोगों को मुस्लिम से खतरा हो रहा है। ये सब उन लोगों को करना है और हमको भारतीय होने के नाते ये सब उनका जो इच्छा है कि यहाँ पे कश्मीर में लोग नहीं आना चाहिए, वो बताना चाहिए कि हर कश्मीरी, वो हिंदू हो या मुस्लिम हो, वो पर्यटकों के साथ है। हमारे ड्राइवर है, हमारे ड्राइवर यहाँ पे है, हमारे ड्राइवर यहाँ पे। जब ये हो गया तो हम डर गए क्योंकि घर से फोन आने लगे। यहाँ पे तो हमारा फोन भी नहीं लगता, यहाँ पे अलग सिम कार्ड लेना पड़ता है पोस्टपेड, तो घर वाले पैनिक हो रहे थे। तो भाई ने हमें बोला कि एक बार हम हमारी जान दे देंगे लेकिन आपके जान को कुछ खतरा नहीं होने देंगे। ये भाईचारा है, ये इंडिया का, भारत का भाईचारा आबाद रहना।
ऐकलात? हे जर सर्व बघितलं तर मग असं लक्षात येतं की एका बाजूला ही प्रतिक्रिया, दुसऱ्या बाजूला जर ही प्रतिक्रिया असेल तर नेमकं काय समजायचं? संदिग्ध गोष्टी आहे. परंतु ज्या ठिकाणी आपण असं म्हणतो की आपण सुरक्षित आहोत, आपला देश सुरक्षित आहे, कोण सुरक्षित आहे? संजय राऊत काय म्हणतायत ऐका तुम्ही.
उपाय योजना नहीं मिल रही है तो क्या?
नहीं नहीं, सुरक्षा मोदी जी को है, सुरक्षा फडणवीस साहब को है, सुरक्षा अमित शाह जी के बेटे को है, उनके फैमिली को है। हम हमारे जैसे आम जनता को कहाँ सुरक्षा है? वो तो मर रहे हैं ना, वो तो मर रहे हैं। चला बोला
सर, ये अटैक एक पुलवामा 2 की तरह दिखाया जा रहा है। मोदी जी का जो दौरा था सऊदी का कैंसिल करके भारत डायरेक्ट करारा जवाब देंगे, ऐसा उन्होंने अभी कहा।
तो क्या हो गया? यानी क्या करेंगे? यहाँ दो चार मस्जिद तोड़ देंगे और क्या कर सकते ये लोग?
सुरक्षित ही मंडळी आहे, जी मेन मेन मंडळी ती सुरक्षित आहेत, बाकीच्या जनतेचं काय? मला तर असं वाटतं की जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तिकडे लोक जात असतील तर ज्या मंडळींवर हे गोळीबार झालाय किंवा त्याच्यामधून जे एक गोष्ट बाहेर आली की ते अतिरेकी ही पोलिसी वेशामध्ये होती, त्या गोष्टीवर कुणी बोलायला तयार नाहीये. ती मिलिटरी वेशामध्ये होती, त्या गोष्टीवर कुणी बोलायला तयार नाहीये. ती गोष्ट बाजूला सारली जाते. आणि मित्रांनो, फक्त गोष्टीवर फोकस केला जातोय, धर्म विचारून गोळ्या मारल्या. आणि ज्यांच्यावर प्रसंग गुदरलाय, ज्यांच्यावर तो प्रसंग आलाय, त्या माणसांच्या बद्दल तर आपण आहोतच, ते एक भारताचे म्हणून आपण त्यांच्या बरोबर आहोत. पण या ठिकाणी राहणारे सर्वसामान्य नागरिक असतील, ही सर्व माणसं, मग तो मुस्लिम असेल, हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, पारसी असेल, बौद्ध असेल, ईसाई असेल, सर्वजण या हल्ल्याचा निषेधच करतायत. परंतु ती मंडळी कुठल्या बाहेरच्या देशाची होती. मग या ठिकाणी त्या देशाविषयी आपण त्या देशाला मारा किंवा त्या देशाला जाळून टाका असं म्हणतो, त्या देशाने त्यांना सांगितलंय का? आणि सांगितलं असेल तर ते व्हायलाच पाहिजे. परंतु चार मंडळींना देशाने सांगितलंय का? आपल्याकडे जशी काही छोट्या छोट्या पार्ट्या उभ्या करून आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी बोंबलणारी काही मंडळी आहेतच,
त्या धमक्या द्यायच्या, ते समर्थनाच्या रॅली काढायच्या, जाऊन काढा तुम. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते, कोण मुसलमान नव्हते तिकडे. उगाच टेप रेकॉर्डर चालवता. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधातच होती, हिंदू विरुद्ध मुसलमान होती. आणि त्या
या लाऊडस्पीकरचा, सततच्या लाऊडस्पीकरचा लोकांना त्रास होतो. तुमचे काही सण बिण असतील तर आपण समजू शकतो.
नेक रहेंगे, नेक रहेंगे, तभी नेक रहेंगे। बटेंगे तो कटेंगे।
आणि तीही केवळ धर्माला टार्गेट करण्यासाठी. मग अशी मंडळी जी आहेत, या मंडळी सुद्धा यांच्यासारखीच आतंकी आहेत ना, की लोकांच्या भावना भडकवतायत.
आणि लोकांना टार्गेट करायचा प्रयत्न करतायत. आणि त्याला जर सरकार साथ देत असेल तर तो विचार सुद्धा आतंकी विचार आहे ना. सर्वांनी गुणागोविंदाने इथं नांदावं असं जर वाटत असेल तर मला वाटतं की या गोष्टीला प्रोटेक्शन का नाही मिळालं? प्रोटेक्शन द्यायला पाहिजे ना तिथे. आणि आता यात्राही होते का? दरवेळी हमला होतो, प्रत्येक वेळी इलेक्शनच्या वर्षभर दीड वर्षभर अगोदर होतो. आणि हे सगळं जे रचून येते का? शंका घ्यायला वावे, कारण ट्विट करणारी मंडळी सुद्धा त्यामध्ये शंका घेत आहेत. आणि जर ही शंका घेत असतील, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतील, प्रत्येक वेगवेगळ्या अँगलने विचार करत असेल, म्हणून आपण कुणाला दोष देऊ शकत नाही. पण मित्रांनो, जे दिसतंय, जे फोटो जर तुम्ही बघितले तर मन विचलित होऊन जाते. आणि हे सर्व जर बघितलं तर मनामध्ये मात्र प्रश्न निर्माण होतोय आणि तो प्रश्न काय आहे तुम्ही ऐका.
करा, पण हे झालंच का याचं उत्तर द्या. संरक्षण व्यवस्था कुठे होती? तिथे एवढी पर्यटक स्थळं गेली होती, तिथे का नव्हतं संरक्षण लोकांना? का नव्हतं? आणि कुठून आलं त्याच्यावर गणवेश? यावर का बोललं जात नाहीये? का तुम्ही धर्मावर जाताय? अरे प्रत्येक भारतीय माणूस आहे आणि त्याच्यावर हा हल्ला होतोच कसा? का होतो हा हल्ला? कुठे आहेत देशाचे मुख्य आहेत तर कुठे आहेत? ते भारताच्या बाहेर होते, आता आले भारतात आणि आता गेले तिकडे. मग आधी तुमचं संरक्षण व्यवस्था होतं कुठे? का नाही आलं ते लोक?
माझे हे प्रश्न आहेत गव्हर्नमेंटला, त्याची उत्तरं त्यांच्याकडून मिळतील का? किंवा त्या ठिकाणी जी काही मंडळी गेली होती त्यांना प्रोटेक्शन का मिळत नव्हतं? मित्रांनो, शंका आहे. म्हणून मी असं म्हटलं, ही Political साजिश तर नाही ना? कारण पुलवामा घडला त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे काय घडलं ते. मग या लोक जे घडवतात त्यांच्याकडे येतो कुठून? अनेक प्रश्नांची उत्तरं आहेत. ज्या गोष्टी घडल्यात त्याची उत्तरं आज ताकायत मिळालेली नाहीत. आणि मग जर हे आज घडलंय का,
क्या ब्लड कहीं लगा चोट क्या बेटा? अच्छा ठीक ठीक बैठो, मैं पट्टी करता हूँ आपको.
काल त्याची सर उत्तरं उद्या मिळतील की शंका आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतंय की हे Political साजिश तर नाही ना? तुम्हाला काय वाटतंय? तुम्ही जर माझ्या मताशी सहमत असाल तर हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.